राज्य सरकारी आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज चंद्रपुरात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. चंद्रपूर जिल्ह्यातील एकस्तर पदोन्नती आणि प्रोत्साहन भत्ता पूर्ववत सुरू राहण्याकरिता शासनाने सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा, तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, तसेच सर्व प्रलंबित मागण्यांचे तात्काळ निराकरण करावे, यासह अन्य मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. सरकारने प्रलंबित मागण्यांबाबत दखल घेतली नाही तर डिसेंबर महिन्यात बेमुदत संपावर जाण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष दीपक जेऊरकर, सरचिटणीस राजू धांडे, संतोष अतकरे यांच्यासह विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी संघटनेतर्फे आज आम्ही एक दिवसाचा संप करणार होतो, परंतु शेतकरी अतिवृष्टी आणि आचारसंहिता यामुळे आज आंदोलन न करता आम्ही इथे निदर्शने करत आहोत. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेकडून वारंवार या शासनाला जुनी पेन्शन योजना चालू करा या मागणीसाठी वारंवार निवेदनं देण्यात आले आहे, परंतु अजूनही म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांनी ॲग्री केल्यानंतर नुसार त्याचा अजूनपर्यंत जी आर काढलेला नाही आहे. म्हणून हा आक्रोश कर्मचाऱ्यामध्ये आहे की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे, या मागणीसाठी व विविध मागण्यांसाठी हे आंदोलन आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सांगायचं झालं तर तेवीस जून दोन हजार चो पंचवीस चा जो काही शासन निर्णय आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ तालुके नक्षलग्रस्तमधून वगळण्यात आले आहे, ते पूर्ववत चालू करण्यात यावे. कारण की आज अशी परिस्थिती आलेली आहे की चंद्रपुरातील दीडशे कर अधिकाऱ्यांनी गडचिरोली येथे बदलीसाठी मुख्यमंत्र्यांच्या दालनात अर्ज केले आहे आणि जे अधिकारी चंद्रपुरात काम करण्यासाठी उत्सुक असतात त्यांनी सुद्धा बदलीसाठी अर्ज दिला आहे. आणि म्हणून आमची या संघटनेच्या मार्फत शासनाला विनंती आहे की जुनी पेन्शन योजना चालू करावी आणि चंद्रपूर जिल्ह्यातील नऊ तालुक्यात जो काही नक्षलग्रस्त भत्ता बंद केला होता तो नक्षलग्रस्त भत्ता पूर्ववत चालू करावा, अन्यथा नाईलाजास्तव आम्हाला डिसेंबरमध्ये बेमुदत संपाला सामोरे जावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची असेल असे याप्रसंगी मी सांगू इच्छितो.